जोवर सूर्य चंद्र धरणी, जोवर सूर्य चंद्र धरणी, तोवर अजरमर. विश्वात गाजते नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. विद्वतेचा तो खरोखर धनी, करुणी गेला रे महान करणी. विद्वतेचा तो खरोखर धनी, करुणी गेला रे महान करणी. दीपावली अवघी भारत धरणी, साठवून ठेवा सारे ते मनी, साठवून ठेवा सारे ते मनी. नको मनी शंका कुशंका, नको मनी शंका कुशंका, आणि नको जर तर. विश्वात गाजले नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजले नाव बाबासाहेब आंबेडकर. पिता कोटी तो दीन दुबळ्यांचा, हित चिंतक हिरे सगळ्यांचा. पिता कोटी तो दीन दुबळ्यांचा, हित चिंतक हिरे सगळ्यांचा. उधळणारा डाव तो डोमकावळ्यांचा, आत्मभान तो आहे बावळ्यांचा, आत्मभान तो आहे बावळ्यांचा. बावळ्यांच्या भल्यासाठी, बावळ्यांच्या भल्यासाठी जगला रात रात भर. विश्वात गाजल नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजल नाव बाबासाहेब आंबेडकर. धरिले पोटाशी त्या बापड्यांना, वंचित होते रे जे तुकड्यांना. धरिले पोटाशी त्या बापड्यांना, वंचित होते रे जे तुकड्यांना. सन्मान दिला उघड्या नगड्यांना, बळकट बनविले नारी बांगड्यांना, बळकट बनविले नारी बांगड्यांना. ज्ञान दागिना साऱ्यांना, ज्ञान दागिना साऱ्यांना दिला भर जर.
विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. भारत सारा रे हा उजळला, जुनट रूढीने होता काजळला. भारत सारा रे हा उजळला, जुनट रूढीने होता काजळला. ज्ञानाचा पाहणा भीमाने पाजळला, तयाचसाठी आयुष्यभर जळला, तयाचसाठी आयुष्यभर जळला. विसरू नको बालाजी तू, विसरू नको बालाजी तू ऋण आयुष्यभर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. जोवर सूर्य चंद्र धरणी, जोवर सूर्य चंद्र धरणी, तोवर अजरमर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर. विश्वात गाजेल नाव बाबासाहेब आंबेडकर.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.